आणि आता सविस्तर वृत्त. राज्य शासनातर्फे buldhana जिल्ह्यातील खरीप हंगामाची नजर अंदाज पैसेवारी जाहीर करण्यात आली आहे. जिल्ह्यातील 588 गावात 50 पैशांपेक्षा कमी पैसेवारी जाहीर करण्यात आली आहे, तर उर्वरित काही गावांना 50 पैशांपेक्षा कमी पैसेवारी जाहीर करण्यात आली आहे.
2025-26च्या खरीप हंगामातील जिल्ह्यातील एकूण 1420 गावातील नजर अंदाज पैसेवारी जिल्हा प्रशासनानं जाहीर केली आहे. त्यानुसार सरासरी नजर अंदाज पैसेवारी 52 पैसे इतकी जाहीर करण्यात आली आहे. buldhana जिल्ह्यात एकूण 1420 गावं आहेत. 50 पैसेपेक्षा कमी पैसेवारी असलेल्या गावांची संख्या 558 आहे, तर 50 पैसेपेक्षा जास्त पैसेवारी असलेल्या गावांची संख्या ही 832 आहे. 50 पैशांपेक्षा कमी पैसेवारी असलेल्या चिखली, मेहकर, लोणार, मलकापूर, जळगाव जामोद या तालुक्यांचा समावेश आहे. पैसेवारी जाहीर झाल्यानं आता या तालुक्यातील शेतकऱ्यांना विविध प्रकारची मदत मिळणार आहे. मात्र ज्या तालुक्यांचा यात समावेश नाही त्यांना शासनाकडून दुष्काळाची मदत मिळणार नाही असंही स्पष्ट झालंय.